ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संकेश्वर नजीक खासगी ट्रॅव्हल बसला भीषण आग, चालक व क्लीनरच्या सतर्कतेमुळे अडतीस प्रवाशांचे वाचले प्राण. संकेश्वर नजीक सोलापूर गेटजवळ आज शुक्रवारी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास पुणे बेंगळुरू महामार्गावर खासगी ट्रॅव्हल बसला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. यामध्ये किमती साहित्य तसेच संपूर्ण बस जळून खाक झाली.
याबाबत माहिती अशी की चालक आणि क्लीनर यांच्या सतर्कतेमुळे अडतीस प्रवाशांचे प्राण वाचले. मुंबई येथून शर्मा ट्रॅव्हल्सची खाजगी बस बेंगळूर येथे जात होती. या बसमधून अडतीस प्रवासी प्रवास करत होते. ही बस पहाटेच्या सुमारास संकेश्वर हद्दीतील सोलापूर गेटजवळ आली असता मागील दोन्ही चाके एकमेकांना लाईनिंग जाम झाल्यामुळे घर्षण होऊन बसला मागील बाजूने आग लागली. ही आग इतकी भीषण होती की केवळ पंधरा ते वीस मिनिटात बस आगीत जळून खाक झाली. यावेळी चालक सिद्धाप्पा वय वर्ष अडतीस बेळगाव यांनी प्रसंगावधान राखून क्लीनरच्या मदतीने सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.